मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माननीय आमदार कुणाल पाटील यांचे भाजपात स्वागत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांचे भारतीय जनता पक्षात स्वागत केले दरम्यान धुळे तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी मी आमदार कुणाल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असून भारतीय जनता पक्षातील आगामी वाटचालीसाठी त्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत माजी आमदार कुणाल पाटील यांचा भारतीय जनता पक्षात विराट शक्ती प्रदर्शन करीत नेत्यांच्या उपस्थितीत जल्लोषात प्रवेश सॉरी रिटेक दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत माजी आमदार कुणाल पाटील यांचा भारतीय जनता पक्षात विराट शक्ती प्रदर्शन करीत मातब्बर नेत्यांच्या उपस्थितीत जल्लोषात प्रवेश झाला मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या प्रवेश सोहळ्यानंतर माजी आमदार कुणाल पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस तसेच इतर महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या मुख्यमंत्री वरडी येथील भाजपाच्या महाराष्ट्र राज्य परिषद अधिवेशन कार्यक्रमात भेट घेतली मुख्यमंत्र्यांनी माजी आमदार कुणाल पाटील यांचे भारतीय पक्षात प्रवेशाबद्दल स्वागत केले नामदार देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की धुळे तालुका व खानदेश विकासाचे ध्येय घेऊन काम करणारे माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रत्येक विकास कामात मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट घेताना त्यांचा सत्कार केला तर माजी आमदार कुणाल पाटील यांचा सत्कार करून भारतीय जनता पक्षात स्वागत केले दरम्यान माजी आमदार कुणाल पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज उदयनराजे भोसले राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचीही भेट घेतली यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे मंत्री नामदार जयकुमार गोरे बाजार समितीचे सभापती साहेबराव खरणार माजी उपसभापती योगेश पाटील संचालक विशाल सैंदाने खरेदी विक्रीचे संचालक पंढरीनाथ पाटील संचालक बापू खर्नार ज्येष्ठ नेते गोकुलसिंह राजपूत गणेश गर्दे आदी उपस्थित होते सबस्क्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेव्हर मिस एन अपडेट